ठाव तुझ्या पायापाशी, याचा धरीन अभिमान, करीन आपुले जतन. देऊनिया जीव वडिले साधिला हा ठाव, याचा धरीन अभिमान, करीन आपुले जतन. तुका म्हणे देवा जुनाटही माझी सेवा, याचा धरीन अभिमान, करीन आपुले जतन. संत श्रेष्ठ जगद्गुरु आणखी तुकोबारायांचं बोलणं आहे. तुकोबाराय तुकोबारायांना अभंगातून मिरास सांगायचे. मिरास या शब्दाचा अर्थ फार अवघड आहे. ही माझी मिराशी. मिरास म्हणजे काय? मिरास म्हणजे हक्क किंवा मिरास म्हणजे वारस असा सुद्धा अर्थ होतो. वारस, मा-, माझा वारस आहे किंवा माझा हक्क आहे. जसा एखाद्या आपण जमिनीवर हक्क दाखवतो, ही माझी जमीन आहे, मग तिथं कोण राहायला येत नाही. नाही, आता तुम्ही इथं राहायला आलात, हे तुमचं घर आहे. चार दिवसापुरतं पाच दिवसापुरतं का होईना पण ते तुमचं घर आहे, हक्क झाला, वारस झालाय ते. ही माझी मिराशी ठाव तुझ्या पायापाशी. कसला हक्क आहे? तुझ्या चरणांचा हक्क आम्हाला आहे. का? कारण आमच्या सात पिढ्यांनी तुझी तुझी सेवा केली, सात पिढ्यांनी तुझी सेवा केली, म्हणून तुझ्या चरणांचा हक्क आम्हाला आहे. ही माझी मिराशी ठाव तुझ्या पायापाशी. तुझ्या चरणांचा, पायाचा हक्क, पायाचं दर्शन घेण्याचा हक्क आम्हाला आहे. ठाव तुझ्या पायापाशी, आणि म्हणून आम्हाला अभिमान आहे. याचा धरीन अभिमान आणि करीन आपुले जतन. याचा अभिमान आहे आम्हाला. कुठे कुठे म्हणतात की भक्तीचा अभिमान करू नये, गर्व करू नये. लक्षात ठेवा, बाबा अहंकार निशी घनदाट, गुरुवचने फुटली पहाट. भक्तीचा अभिमान करू नये, पण तुकोबाराय स्वतः तिथं भक्तीचा अभिमान करतायत. लक्षात ठेवा, आहे म्हणतात अभिमान आम्हाला आहे, आम्हाला गर्व या भक्तीचा, कारण ह्या भक्तीसारखी श्रेष्ठ भक्ती कुठंच नाहीये. म्हणून आम्हाला अभिमान आहे ह्या भक्तीचा, म्हणून आम्हाला तुझ्या चरणाचा अभिमान आहे. तुझ्यासारखा देव कुठं नाहीये म्हणून आम्हाला अभिमान आहे. लक्षात ठेवा, आम्हाला कशाचा अभिमान आहे? तुझ्यासारखी, तुझ्यासारखा देव आम्हाला मिळालाय, ह्याचा धरीन अभिमान. तुझ्यासारखी वारी आम्हाला मिळाले, तुझ्यासारखं तीर्थक्षेत्र आम्हाला मिळालंय, पंढरपूर सारखं तीर्थक्षेत्र आम्हाला मिळालंय, याचा धरीन अभिमान. तुझं भजन गाण्याचे आम्हाला पुण्य मिळालंय, याचा धरीन अभिमान. म्हणून याचा धरीन अभिमान आणि करीन आपुले जतन. नुसता अभिमान करत नाहीये, तर त्याचं जतन सुद्धा करतोय.
तुकोबाराय नुसता अभिमान करत नाही, फक्त अभिमान झाला तर वाईट आहे, पण अभिमानाचं जतन सुद्धा करतोय. लक्षात ठेवा, त्याचा आम्ही जतन करतोय. आमच्या सात पिढ्यांनी तुझीच सेवा केली, त्याचं आम्ही जतन करतोय. याचा धरीना अभिमान नि करीना फुले जतन. अभंगाच्या तिसऱ्या चरणात महाराज सांगतात, आमच्या पिढ्यांनी जीव दिला तुझ्या भक्तीसाठी, तुझ्या भक्तीसाठी आमच्या पिढ्यांनी जीव दिलाय. देऊन या जीव आणि वडिली दिला हा ठाव. आमच्या पिढ्यांनी पिढ्या पिढ्यांनी तुझ्या तुझ्या भक्तीसाठी जीव दिला. देऊन या जीव वडिली दिला हा ठाव, आणि याचा धरीन अभिमान करेन आपुले जतन. अभंगाच्या अंतिम चरणामध्ये महाराज सांगतायत, तुका म्हणे देवा जुनाट ही माझी सेवा. फार जुनाट सेवा ही, याची सेवा नाहीये, म्हणून आम्हाला अभिमान आहे तुझ्या भक्तीचा.
आता जेवायचं नाही का?
आम्ही तुझी भक्ती करतोय याचा अभिमान काय?
जेवायचं आपल्याला छानपैकी यम्मी यम्मी जेवण पुरी, भाजी, पापड, लोणचं.
फार जुनाट सेवा आहे. तुका म्हणे देवा जुनाट ही माझी सेवा, आणि याचा धरीना अभिमान करीना फुले जतन.
हा ते मामांचं झालं की जेवणार आपण. हा,
विठाला विठाला.
टाळ्या वाजव, टाळ्या वाजव. हाताने, हाताने, नीट हाताने. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
पुंडलिक वरदा हरी विठ्ठल. बोला गवई.
हे माझे निरासे, हे माझे निरासे.
हे माझे मेरा.